कोण?
वाव.
काय आणणार?
चॉकलेट बर्थडे.
चॉकलेटचा केक आणणार बर्थडेला.
हा.
हा, चॉकलेट आणणार.
चॉकलेट.
बापरे.
पुढच्या महिन्यात आहे.
काय?
पुढच्या महिन्यात बर्थडे आहे.
कुणाचा?
अनुच्या पुढच्या महिन्यात आहे बर्थडे.
काय हाय? बर्थडे हाय.
पुढच्या महिन्यात.
बापरे. मग अनु काय करणार आहे पुढच्या महिन्यात?
कलर.
हा, कलर. अनुच्या बर्थडेला मग काय करणार आहे अनु?
नाही, मला बर्थडे पार्टी नाही.
नाही पाहिजे बर्थडे. ठीक आहे, नाही करू आपण बर्थडे. नाहीच करायचा की मग.
अं, आपण काय खाऊ?
काय खाऊत?
आता फुटी.
फ्रुटी. ठीक आहे, बस.
गरम फुटी.
हम्म, हम्म,
ज्यूस.
बस तेवढंच.
ज्यूस.
ज्यूस पण.
गरम ज्यूस.
गरम ज्यूस. ओके, ठीक आहे.
हे पेनात, हे पेनात.
ओके, ठीक आहे.
त्याच्यानंतर काय येतो?
हां.
काल येतो.
काय?
काल.
कार.
हा.
हा, अंड्यात ना.
काल येतो.
ठीक आहे.
मग त्याच्यानंतर हा कुठं?
फूल येतं. फूल येतं. फूल येतं ना तेव्हा.
कुठं फुल येतो?
नाही येत, जाऊ दे. चल जाऊ दे.
टीव्ही येतो.
पप्पा कुठे गेला तुझा?
पप्पा कामाला.
कुठल्या कामाला?
ऑफिस.
ऑफिसला गेला. तू नाही गेली?
हा. मी शाळेत.
शाळेत गेली का?
पण आज काय काय सांगले आपण सांगले.
चल.
मी हा. कुठं कुठं जाऊ?
जाऊ मी फिरायला.
मी जाणार.
नाही, आणू नको. Tata, bye bye.